महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संसदीय समितीने पेन्शनधारकासाठी केली ही मोठी मागणी. इतक्या टक्क्यांनी पेन्शन वाढवण्याची मागणी, जाणून घ्या अधिक माहिती. 5 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. वयोमानानुसार पेन्शन 65 वर्षावरून वाढवण्याबाबत सरकारने दिलेल्या शिफारशीवर सरकारने काही कारवाई केली की नाही हे समितीने नमूद केले. त्यावर समितीच्या निदर्शनास आले की सरकारने हा विषय तहकूब ठेवला आहे. अशा स्थितीत संसदीय समितीने सरकारला याचे कारण विचारून फेरविचार करण्याची विनंती केली. पेन्शन समितीने सरकारला विनंती केली. समिती सरकारला निवृत्तीवेतनधारकाच्या संघटनांच्या मागणीवर सहानुभूतीपूर्वक विचार करण्याची विनंती करते, ज्यात वयाच्या आधारे पेन्शनमध्ये अतिरिक्त वाढ समाविष्ट आहे. 5% वयाच्या 65व्या वर्षी, वयाच्या 70व्या वर्षी 10%, वयाच्या 75व्या वर्षी 15%, 80व्या वर्षी 20%. मुख्य शिफारसी. समितीने पुढील सूचना केलेल्या आहेत. तक्रार निवारणात जबाबदारी. पेन्शनधारकाच्या तक्रारीचे त्वरित आणि दर्जेदार निपटारा करण्यासाठी उत्तरदायित्व प्रणाली लागू करावी. सोशल ऑडिट पॅनलची निर्मिती. तक्रारीचे प्रमुख क्षेत्र ओळखण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी सोशल ऑडिट पॅनल तयार केले जावे. वर्तमान पेन्शन प्रणाली. अहवालानुसार सध्या केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना खालील वयाच्या आधारे अतिरिक्त पेन्शन मिळते. 80व्या वर्षी 20%, 85व्या वर्षी 30%, 90व्या वर्षी 40%, 95व्या वर्षी 50%, 100 वर्षावर 100%. समाजातील बदलाचे परिणाम, विभक्त कुटुंबाचा वाढता कल आणि सामाजिक आणि भौगोलिक गतिशीलता ह्यामुळे वृद्धांची काळजी कमी होत असल्याचे समितीने नमूद केले आहे. 2050पर्यंत वृद्ध लोकसंख्या. अंदाजानुसार 60 वर्षावरील लोकसंख्येचे प्रमाण 2050पर्यंत लक्षणीय वाढेल. मजबूत पेन्शन प्रणालीची गरज. बदलत्या सामाजिक वातावरणात वृद्धांना स्वावलंबी व्हावे यासाठी मजबूत पेन्शन प्रणालीची गरज आहे. CPNGRMS portal. CPNGRMS ही केंद्रीकृत वेब आधारित पेन्शन तक्रार निवारण प्रणाली असल्याचेही अहवालात नमूद करण्यात आले आहे. याद्वारे पेन्शनधारक त्यांच्या तक्रारी ऑनलाईन, पेन्शनर संस्थांमार्फत किंवा पोस्टाने नोंदवू शकतात. समितीने अर्थ मंत्रालयाला ही शिफारस प्राधान्याने लागू करण्यास सांगितले आहे. निवृत्तीवेतनधारकाच्या मागण्या लक्षात घेऊन ही शिफारस समाजातील वृद्धांचे स्थान सक्षम करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरू शकते.